तर मंडळी, सरांचं निधन झालं आणि खूप दिवस आपला सर्जा प्रथम क्रमांकात नव्हता, गुलालात तर असायचाच, पण जे स्वप्न साकार झालं, कारण मित्रांनो निंबाळकर सर असते तर मित्रांनो नियोजन चांगलं असतं. तसेच मित्रांनो आता विठ्ठल नाना पण नियोजन खूप छान करतात. नमस्कार मित्रांनो, सोजन करतो यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व बैलगाडा प्रेमींचा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आपला आजचा नवीन ब्लॉग आहे, तर टायटल आणि थंबनेलवरती तुम्हाला कळालंच असेल की आजचा ब्लॉग कोणता आहे ते. तर मंडळी, आपल्याकडे काल खटावट मैदानामध्ये जी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आपल्याला पाहायला दिसली, तर मित्रांनो तिथे खूप सर्व नामवंत बैल आपल्याला पाहायला भेटली. तर मंडळी, एका साईडला बकासूर, तर एका साईडला घरनेगेचा राजा, तर एका साईडला बुलढाणा एक्सप्रेस, तर एका साईडला निंबाळकर सरांचा सर्जा. तर मंडळी, असे खूप नामवंत बैल आपल्याला तिथे पाहायला भेटले. तर मित्रांनो पिस्टन पण मित्रांनो भारीच बैल आहे. आज सर्वच बैलांची मित्रांनो नावं घेऊ शकत नाही, पण मित्रांनो जे मालक बैल घेऊन येतात आपल्या छकड्यासाठी, तर मित्रांनो त्यांचं पण मित्रांनो खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलला जर कुणी नाही नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, काल जे झाली खटावट मैदानामध्ये बैलगाडा छकडा स्पर्धा, तर मित्रांनो तिथे प्रथम क्रमांकाचा मानकरी आपले निंबाळकर सर. तर मित्रांनो आज आपल्या इथे ते नाही आहेत, पण मित्रांनो त्यांचीच आज म्हणजे असं बोललं ना, जेव्हा निंबाळकर सर यांचं निधन झालं त्याच्यानंतर आज पहिल्यांदाच प्रथम क्र प्रथम क्रमांक आणि तो आपल्याला पाहायला भेटला. तर बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि एका साईडला मित्रांनो निंबाळकर सर यांचा सर्जा. तर मित्रांनो त्यांच्यावरती ड्रायव्हर होते मित्रांनो विठ्ठल नाना, तर यांचं पण खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. विठ्ठल नानांचा पण तर असं बोललं ना तर छकड्यामध्ये खूप एक्सपिरियन्स बोललं तर विठ्ठल नाना. आणि तसेच मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील नामवंत बैल तर बुलढाणा एक्सप्रेस आणि सर्जा. तर मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेसचा एक्सप्रेस तर बब्या, तर त्याचा पण मित्रांनो खूप स्वागत आहे, कारण मित्रांनो बरेच दिवस गुलालामध्ये होता, प्रथम क्रमांकाचा नव्हता. तर मित्रांनो एका साईडला आपल्याला घरणेकेचा राजा पण मित्रांनो सलग पाच मैदानावरती प्रथम क्रमांक होता आणि आपल्याला वाटलं होतं डबल हॅट्रिक करेल म्हणजे सहावीला, तर मित्रांनो नाही, पण तिथे सज्ज झाला मित्रांनो सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तर मित्रांनो याने प्रथम क्रमांक केला आणि गुलालाचे मानकरी झाले. तसेच मित्रांनो काल जी झाले खटावट मैदानामध्ये, तर मित्रांनो बकासूर, तर बकासूरने पण मित्रांनो गटपास मित्रांनो खूप स्पीड लागलेला होता गाडीला. तर आणि मित्रांनो सेमीमध्ये काय लढत झाली, तर मित्रांनो एका साईडला लाखन होता आणि एका साईडला बकासूर होता, तर त्या दोघांमध्ये जबरदस्त लढत झाली आणि त्याच्यामध्ये बकासूर सेमी हरला आणि लाखन मित्रांनो फायनलसाठी पात्र झाला. तर मित्रांनो त्याच्यामध्ये पण मग नंतर लढत झाली, तर एका साईडला मथुर होता, एका साईडला राजा होता घरणेकेचा राजा, आणि एका साईडला मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे बुलढाणा एक्सप्रेस किती स्पीड आहे. आणि सर्जा सर्जाला मित्रांनो खूप दिवस बैल भेटला नव्हता पळणारा. कारण मित्रांनो जेव्हा एखादी पायरा ठरतो ना ते आपल्याला जोडीवरती असतं. कारण मित्रांनो काल मित्रांनो बकासूरचा पण पायरा छानच होता, लाखनचा पण पायरा छान होता. तसेच मित्रांनो घरणिकेचा राजा आणि मथुर तुम्हाला माहितीच आहे, मुंबई किंग बोललं जातं, पब्लिकचा भिताड तर मथुर. तर मथुर पण मित्रांनो स्पीड खूप छानच आहे. तसेच मित्रांनो बकासूरला पण स्पीड आहे. आणि आता जर पाहायला गेलं ना तर घरणिकेचा राजा, तर मित्रांनो गरिबांचा राजा बोलला जातो, जसा मित्रांनो बोलतात जनतेचा राजा, तसेच मित्रांनो घरणिकेचा राजा. आणि त्याच राजामुळे आज ते नाव घरणिकेला खूप मोठं झालं. आणि मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस मित्रांनो एकदम भारीच बैल आहे बघण्यासारखा. आणि पा कालच्या मैदानामध्ये मित्रांनो विठ्ठल नाना तसे त्यांचे सहकारी यांचं पण कालच्या मैदानामध्ये खूप खूप स्वागत आहे. कारण मित्रांनो अंकिता निंबाळकर या नावाने जोडी पळाली आणि त्या जोडीने खूप दिवस प्रथम क्रमांक नव्हता आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तर मित्रांनो हा असा आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो बाय बाय, टाटा. शोधता आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा. निधन झालं आणि खूप दिवस आपला सर्जा प्रथम क्रमांकात नव्हता, गुलालात तर असायचाच, पण जे स्वप्न साकार झालं. कारण मित्रांनो निंबाळकर सर असते तर मित्रांनो नियोजन चांगलं असतं. तसेच मित्रांनो आता विठ्ठल नाना पण नियोजन खूप छान करतात, पण आज सर बघण्यासाठी नव्हते. कारण मित्रांनो कालची जी लढत झाली खटावट मैदानामध्ये तिथे आपले निंबाळकर सर नव्हते, पण ते सर्जाने आपल्याला दाखवून दिलं आणि त्यांची जी नावाने जोडी पळाली अंकिता निंबाळकर सर, तर मित्रांनो त्यांच्या नावातच मित्रांनो दम आहे. कारण मित्रांनो आज पाहायला गेलं तर कोकणामध्ये असो किंवा घाटावरती असू दे, बैलगाडी शर्यत खूप मोठ्या प्रमाणात होत असतात आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना पाहायला भेटतं. तर मंडळी अशाच ह्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतात. तर कालची जोडी.